अ, तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला असं कोणती घटना आठवते की नाही, की चार्ल्स शोभराजची तर आहेच महत्त्वाची, इतर आणखीन कोणती घटना की त्यात तुम्हाला एकदम सॅटिस्फाय वाटलं किंवा तुम्हाला असं एकदम
आता माझ्या पुस्तकात वर्णन आता त्या कुपरेजच्या ग्राउंडचं जे हे झालं होतं, कुपरेज मॅचला आत्ता तीस वर्षानंतर मी गोव्याला गेलो होतो.
हो. बरं.
तिकडं श्रीनिवास डेम्पो, जे सध्याचे डेम्पोचे मालक आहेत, ते माझ्या जावयाचे नातेवाईक आहेत.
होय.
तो मला घेऊन त्यांच्याकडे गेला आणि त्यांना ब-, तेव्हा म्हणे, साहेब मी किती वर्ष तुम्हाला शोधतोय.
बरं.
म्हटलं का? ती म्हणे मॅच झाल्यानंतर ती मॅच बघायला माझे वडील तिकडे गेले होते आणि जे आर डी पण होते आणि जे आर डी पण ती मॅच बघत होते.
बरं, जे आर डी टाटा.
म्हटलं मी त्यावेळी सात आठ वर्षाचा होतो.
हां.
माझ्या वडिलांनी येऊन मला सांगितलं, अरे कसा इन्स्पेक्टर होता, त्यांनी फार असं असं केलं, ते सगळं वर्णन म्हणे मला अजून आठवतंय. तुम्ही ते <laughs> it was very memorable.
ओके.
आता ते एवढं, आणि मला तेव्हा कळलं की जे आर डी पण त्यावेळी, कारण ती टाटा आणि डेम्पोची मॅच होती आणि त्यामुळे जे आर डी आले होते.
खरी गोष्ट आहे. राईट, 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 राईट.
मला काय माहिती जे आर डी आले होते आपले, तेवढं म्हणून त्याने मला श्रीनिवास डेम्पोने सांगितलं की साहेब ते आम्ही बघितलं होतं, म्हणजे it was very memorable.
पण सर पण सर तो थोडा किस्सा सांगा.
त्यावेळी सुद्धा म्हणजे
अनेकांनी पुस्तक वाचलं नसेल तर नक्की काय त्या कुकरेज मॅचचं काय झालं होतं?
काय कुपरेज मॅचमध्ये ती सेमीफायनल होती डेम्पो आणि टाटाची.
बरं. टाटाची. ओके.
तर ते एक गोल त्यांनी केला टाटानी, तर तो तेवढ्यात ते यांनी सिग्नल केला की ते ऑफ ऑफ लाईन आहे, म्हणजे गोल डिसअलाउड केला.
बरं. बरं.
ते म्हणून मग ते टीम चिडली आणि ते मैदानावर निघून गेली. मग त्यांनी डिक्लेअर केलं की मार्च अबंडन.
ओके.
मॅच अबंडन झाल्यामुळं कायदा असा त्यांचा होता की मॅच अबंडन झाली तर पैसे परत मिळत नाहीत.
बरं.
तर लोक म्हणले दहा मिनटं पण नाही बघितलं आणि पैसे आम्हाला पैसे परत पाहिजेत.
बरं. प्रेक्षकांनी हल्लागोल्ला सुरू केला.
हां, प्रेक्षकांनी एक तर ते जे होते त्याचा प्रमुख होता तो म्हणला पैसे नाही परत मिळणार, ते डिक्लेअर केलं. तर लोक चिडले. मग ते प कुपरेच्या मैदानावर त्या फळ्या आहेत फक्त बसायला, मग लोकांनी हातातले पेपर घेऊन ते फळ्या जाळायला सुरुवात केली.
बरं. हो.
ते सगळं अशी आग लागायला लागली. तर मी जेवण म्हणलं अरे पैसे डिक्लेअर करा. नाही नाही पैसे नाही करता येणार. मी म्हणलं मरू दे. मी तिथे तो बोर्ड होता स्कोर बोर्ड, त्याच्यावर दिलं आग बुझाओ पैसा वापस मिलेगा. आणि असं घेऊन मी असं समज ते लोकांना मग तुम साहब आपका गॅरंटी, म्हणलं मेरा गॅरंटी पैसा देगा वापिस, असं मी लोकांना असं फिरून सांगितलं. आणि मग शेवटी ते जियाउद्दीननी शेवटी डिक्लेअर केलं ठीक आहे पैसा कल ये तिकीट कल चलेगा नहीं तो पैसा वापिस जिसको मागता है अभी मिलेगा.
पैसे. ओके.
तर दुसऱ्या दिवशी ज्यावेळी मग पुरं स्टेडियम भरलं आणि मग ते काही लोक म्हणायला लागले की तीस चाळीस वर्षात कधी यांनी पैसे दिलेलेच नाही आणि या माणसाने आपल्याला पैसे मिळवून दिले. मी स्टेडियमवर गेलो तर सगळे ऊन स्टँडिंग ओवेशन आणि सगळे ओ झेंडे साहेब जिंदाबाद झेंडे. मग ते लोक म्हणले नाही नाही एक विक्ट्री लॅप ऑफ, म्हणजे जिंकलेली टीम लॅप घेते.
बरं.
तसं मी एक लहानसे सगळे लोक उभे राहून मला जिंदाबाद जिंदाबाद.
<laughs>